निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
हा नग तीन
सात
हो.
एकसष्ट सत्तर सत्तर वळू सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद वळू एकोणनव्वद वळू एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एक एक एकशे एक वळू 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 डंबोरा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस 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 बारीक बांगडी पस्तीस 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 कोण हा आवश्यक का पस्तीस पन्नास पन्नास बाराशे पन्नास.
नाही तर खरोखर त्यांना एवढं हे करते, एवढं नुकसान हे करतात.
आणि यांच्यावर अशी कारवाई करून काय नाही उपयोग. माणसांना सोडलं पाहिजे. ही डेअरिंग करतात, मालक डेअरिंग करत नाही. मालक जा म्हणून सांगत नाही, ही माणसं जातात कारण यांना वाटा मिळतात.
काय माहित आहे,
पण तुम्ही काही त्यांना जरा बसेल असं काही ती कारवाई करा.
ते मालक येतील ना आमच्या समोर तर आम्ही बरोबर हे करू ना. काय किती आता जास्तीत जास्त रूल काय आहे, बावीस नॉटिकलच्या बाहेर तुम्ही फिशिंग करायची आहे.
मालक मग यांना सांगत नाही किनाऱ्याला फिशिंग करा म्हणून. त्यांना वाटा जास्त भेटतो म्हणून हे किनाऱ्याला येतात.
मग बावीस आत तुम्ही येताय आणि सर्व हे करताना आमच्या छोट्या मच्छीमारांचं नुकसान होत आहे, हे प्रत्येक वेळी होत आहे.
गेली जरा पाणी सहकार्य केलं तसं आम्हाला असं सहकार्य करा.
आणि
आणि
आमचं समाधान होईल अशी काही ती कारवाई करा.
एवढे बोटी येतात की झुडी झुडीच्या झुडी एकदम वीस पंचवीस तीस बोटी एका वेळी असतात. काय आम्ही करणार, जाऊ पण शकत नाही.
रेट पण जास्त व्हायला पाहिजे म्हणून इथं घेतला आम्ही.
अरे हे आमच्या अंगावर चढले तर आम्ही ते आम्ही हाडा पण मिळूची नाही.
रेट पण जास्त पडला पाहिजे. तिथे घेऊन कसं तो रेट कमी पडतो, मालकाला दंड कमी पडतो. आधीच माल पण कमी होता, आता ते काय आम्हाला आणल्यानंतर कळतं माल
हो पाठवा सर, पाठवा. मी तुम्हाला ना तुमचं बिल
हो, पण ते रूल कमी होत काय होतं माहिती आहे, माशाचं पासपोर्ट माशात कमी असले की मग दंड गावणार.
तेच होतं ना,
मग ही जी गव्हर्नमेंटची आहे ना ती चुकीची आहे.
म्हणून आपण जास्तीत जास्त करण्यासाठी इथे घेतला.
समुद्रातील बारा समुद्रातील बावीस वावाच्या आत येऊन अनधिकृतरित्या मासेमारी करणाऱ्या मलपी नौकेवर देवगड बंदरात कारवाई करण्यात आली. रात्र अकराच्या सुमारास बारा वावाच्या आत अनधिकृतरित्या मलपी येथील नौका ही मासेमारी करीत असताना मत्स्य व्यवसाय विभागाच्या निदर्शनास आल्यानंतर मत्स्य परवाना अधिकारी आणि सुरक्षा रक्षक यांनी शीतल गस्ती नौकेच्या माध्यमातून पाठलाग करून त्या नौकेला ताब्यात घेतलं. मलपी मलपी येथील हनुमान तीर्था ही दिनेश कुंडल यांच्या मालकीची नौका अनधिकृतरित्या बारा वावाच्या आत मासेमारी करत असताना ही कारवाई करण्यात आली आणि त्या अनुषंगाने या मासेमारी नौकेला देवगड बंदरात आणण्यात आलं असून या मासेमारी नौकेवरील असलेली मासेमारीचा माशांचा पूर्णपणे लिलाव करण्यात आला. परंतु या संपूर्ण प्रक्रियेत करण्यात येणारी कारवाई ही अतिशय साध्या पद्धतीची असून त्याबाबत स्थानिक मच्छीमारांनी तीव्र संताप व्यक्त केला. या ठिकाणी मत्स्य व्यवसाय परवाना अधिकारी पार्थ तावडे यांच्याशी त्यांनी सुसंवाद साधला आणि त्यांच्याकडे आपली व्यथा मांडली आहे. आपण जाणार आहोत आता स्थानिक मच्छीमार यांच्याकडे. स्थानिक मच्छीमारांना याचा काय परिणाम होतो आणि कशा पद्धतीने नुकसान होतं हे आता आपण पाहणार आहोत. स्थानिक मासे मच्छीमारांचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर खवळे या ठिकाणी आहेत. खवळे साहेब, आपण एकंदर या मलपी नौकेवर होणारी कारवाई आणि स्थानिक मच्छीमारांचं होणारं नुकसान या बाबतीत आपण काय सांगाल?
काय आज ही मलपीची बोट आज पकडली त्याबद्दल आधी फिशरीला आम्ही धन्यवाद देतो. पण ज्या झुंडीच्या झुंडी या बोटी येत आहेत आणि अक्षरशः पूर्णपणे छोट्या मच्छीमारांचं एवढं नुकसान करतात. आता लाखो रुपयांचे प्रत्येक नौका मालक म्हणजे पाचधारक जे छोटे आहेत त्यांच्या जाळ्यावरून या बोटी जातात. अक्षरशः लाईट दाखवली काय केलं तर ह्या येत नाही. आणि बारा नॉटिकलचा नियम असताना सुद्धा या आतमध्ये येऊन ह्या जाळ्यावरून जात असतात आणि एवढं नुकसान करतायत की त्याच्यावर जी कारवाई आता होणार ती फक्त काय होतं, मासळीच्या लिलावाचे पाचपट दंड होतो, पण ह्यांच्यावर मोठ्या प्रमाणात दंड आला. गव्हर्नमेंटने हे बदललं पाहिजे की मासळीच्या पाचपट करण्यापेक्षा या बोटी परत येता कामा नये ह्याच्यासाठी मोठ्यात मोठी कारवाई करून हे पूर्ण हे केलं पाहिजे.
कशा पद्धतीची कारवाई आपल्याला काय वाटतं?
यांच्यावर अशी आता कारवाई झाली पाहिजे की जर यांचं डिझेल वगैरे जर काढून घेतलं ना तर या बोटी परत इकडे येणार नाही. कारण काय आहे, कायद्याच्या आम्ही हातात घेऊ शकत नाही. एवढे मच्छीमार खवळलेले आहेत, कायदा पण हातात घेऊ शकतात, पण तरी सुद्धा एक कुठेतरी बाबा कायदा हातात घेऊ नये, कुठेतरी कारवाई होऊ नये म्हणून ती प्रत्यक्ष सहकार्य या फिशरीज ऑफिसला केलं जातं. परंतु जे काय आता त्या निकष आहेत, गव्हर्नमेंटचे जे निकष आहेत ते चुकीच्या पद्धतीने निकष आहेत. पाच पट म्हणजे मासळी असेल त्याच्या लिलाव जे काय होईल त्याच्या पाच पट, समजा कमी प्रमाणात मासळी मिळाला तर त्यावर दंड आहे, त्यांना दंड भरायला काय वाटत नाही हो. त्याच्या त्यांच्याकडे जो काय रेट मिळतो तो मोठ्या प्रमाणात रेट मिळतो, त्यामुळे त्यांना मासळी घ्यायला काय वाटत नाही. आणि जो काय याच्यात नुकसान होतंय आम्हाला त्याचं काय होत नाही. जे नुकसान आता ह्याच्या पाच पट जे पैसे जमा केले जाणार ते गव्हर्नमेंटला भरले जाणार. प्रत्यक्ष आम्ही पंचायती घालून सुद्धा आमच्या कुठल्याही नौका मालकाला एक रुपया सुद्धा मिळत नाही. ह्याच्यावर आधी पहिलं गव्हर्नमेंटने लक्ष घातलं पाहिजे, तरच हे कुठेतरी आळा बसेल, नाहीतर हे असंच चालत राहणार. कुठलंही गव्हर्नमेंट असू देत, पण त्याच्यावर जर ठामपणे कारवाई होत नाही तर तोपर्यंत हे काही होणार नाही.
कशा पद्धतीची अपेक्षा आपण व्यक्त करताय?
ज्या आता या मलपीच्या हायस्पीड नौका आहेत त्याच पद्धतीवर ती पकडलेली नौका जरी जो जोपर्यंत आता इकडे ताब्यात असणार, ती बोट घेऊन जरी आम्ही आज बाहेर गेलो तरी जवळजवळ चाळीस पन्नास बोटी आम्ही सहज पकडू शकतो. पण हे जर फिशरीजनं केलं तर आम्ही नक्कीच ह्या नौका पकडून आणू शकतो. कारण आमच्याकडे ज्या आता गस्तीच्या नौका आहेत त्या एकदम छोट्या एवढ्या आहेत की त्या स्पीडने चालू शकत नाहीत. कारण गस्तीची आता स्पीड नौका देणार म्हणून गव्हर्नमेंट सांगत आलाय, परंतु अजूनपर्यंत कुठलीही नौका यंत्रसामुग्री कुठलीही दिलेली नाही आहे. मग जे जोपर्यंत या अशा नौका जर आमच्या ताब्यात देऊन जर कारवाई केली जाईल तर ह्या बोटी सर्व मिळतील, कारण ह्या नाही तर जुमानत नाही, ह्या बोटींना ते मिळणारही नाहीत. तेव्हा जर शासनाने याचा विचार करावा, ह्या बोट जर ताब्यात घेतल्या आणि ह्याच बोटीने जर त्या बोटी आणायचा प्रयत्न केला तर निश्चितच बोटी मिळतील.
एकंदरीत पाहता शासनामार्फत मत्स्य व्यवसाय विभागामार्फत जी कारवाई करण्यात येते ती अतिशय अल्प पद्धतीची असून अत्याधुनिक बोटीचा बोटीद्वारे पाठलाग करण्यात यावा आणि या ठिकाणी स्थानिक मच्छीमारांचं जाळ्यांचा व किंवा अन्य गोष्टींचं जे नुकसान होतं त्या अनुषंगाने त्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी स्थानिक मच्छीमारांनी प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केली आहे. नौकेवर मत्स्य व्यवसाय विभागामार्फत कारवाई करण्यात आली. त्यानंतर आपण स्थानिक मच्छीमारांशी संवाद साधला. आता आपल्यासोबत आहेत मत्स्य परवाना अधिकारी पार्थ तावडे. तावडे साहेब, ही केलेली कारवाई कशा पद्धतीची आहे, आपली प्रतिक्रिया काय आहे?
अ, काल आम्हाला दुपारी माहिती मिळाली की मलपी कर्नाटकच्या काही बोटी देवगड समोरच्या अ, समुद्रात मासेमारी करत आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही बरोबर योग्य वेळ साधून आमची टीम जमवून सुरक्षा रक्षक, पोलीस विभागाचे अधिकारी आणि आम्ही असे टीम बनवून आम्ही रात्री अकरा वाजता ह्याच्यासाठी गस्तीसाठी निघालो. तर आपल्या देवगड समोर बारा ती नौका मासेमारी करताना आम्हाला रंगेहात सापडलेली होती. तशी आम्ही तिची वरती आता योग्य ती कायद्यानुसार महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार योग्य ती कार्यवाही आता त्याच्याप्रमाणे चालू आहे.
साहेब, स्थानिक मच्छीमारांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की जी कारवाई केली जाते ती अल्प प्रमाणात आहे, यापेक्षा कडक कारवाई करावी, आपण काय सांगाल?
सध्या या कायद्याप्रमाणे आपल्याला जे काही मासळी आहे त्याच्या मासळीच्या किमतीच्या पाचपट दंड त्याच्यावरती होतोय. परराज्यातली नौका असल्यामुळे दोन लाख तिच्यावरती दंड होईल, अशा प्रकारे तिच्यावरती दंड होणार आहे. बघूया आपण ज्याप्रमाणे मासळीचा आता तो एकूण रक्कम होईल त्याप्रमाणे त्याला जास्तीत जास्त दंड आकारण्याचा आपण कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे.
अत्याधुनिक पद्धतीची नौका ही असावी आपणाकडे अशी त्यांची अपेक्षा आहे, त्याबाबत आपण काही पाठपुरावा विभागावर काय केला आहे का?
अत्याधुनिक पद्धतीची गस्ती नौका आपल्याकडे लवकरच आपल्या जिल्ह्यामध्ये गस्तीसाठी येईल. येत्या दो एक दोन आठवड्यामध्ये आपल्याकडे गस्तीसाठी येईल अशी आम्हाला माहिती आमच्या आयुक्त कार्यालयाकडून मिळाली आहे.
निश्चितपणे या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीची नौका पाहिजे, आवश्यक ती कारवाई कडक झाली पाहिजे अशा अपेक्षा व्यक्त होत असताना मत्स्य परवाना अधिकाऱ्यांनी देखील अशा पद्धतीनं सकारात्मक भूमिका आणि घडलेल्या घ-, घटनेची वस्तुस्थिती माहिती दिली असून आपण या ठिकाणी पाहू शकतो या ठिकाणी मासेचा लिलाव करण्यात आला आहे आणि सागरी अधिनियमाच्या अनुषंगाने या ठिकाणी पाच पट दंडाची रक्कम ही निश्चितपणे त्या नौका मालकांकडून वसूल केली जाणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी मत्स्य परवाना अधिकारी यांनी दिली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near royal bakery and Annapurna kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.